1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन देणार असाल तर आम्ही त्याचं स्वागतच करतो. शाळांच्या वेळा बदललेल्या आहेत, त्याचा देखील फेरविचार करावा. शिक्षक आणि शाळांना स्वतंत्रता द्यावी, संच मान्यता लवकरात लवकर द्यावी आणि नवभारत साक्षरता अभियान शिक्षकांना देण्यापूर्वी त्याचा देखील विचार करावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नेते विजय कोंबे यांनी केली आहे.
1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना मूळची पेन्शन योजना लागू करण्याचा जर शासन निर्णय घेत असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे ज्या शाळांच्या वेळा, सकाळच्या शाळांच्या वेळा राज्यभर बदलण्यात आल्या आहे, या धोरणाचा फेरविचार करावा, शाळांना तशा प्रकारचं स्वातंत्र्य द्यावं. सोबतच विद्यार्थ्यांची गणवेश योजना, शाळांची संच मान्यता आणि नवभारत साक्षरता अभियानसारखे कार्यक्रम याचा पुनर्विचार करावा, हे कार्यक्रम राबवू नये आणि गणवेश धोरणात आमूलाग्र बदल करताना शिक्षकांच्या गणवेश सक्तीचाही निर्णय रद्द करावा, अशी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून मागणी होत आहे.